नमस्कार.
नमस्कार.
मी तुम्हाला आज तुमच्या प्लॉटवर व्हिजिट करायला आलो होतो. हे काय वापरलं याला, हे काय उत्पादनाचं?
भूमी पोट्याचे एक बॅग वापरलेले आहे.
कुठलं पण?
हे green planet कंपनीचे, के बिगर केमिकल.
बर. हां, किती महिन्याचा प्लॉट आहे?
आणि हे ह्याला 4 महिने झाले आणि कमी खर्चामध्ये आहे.
एवढा फरक का झाला?
ही बिगर केमिकल आहे ना.
बर. याचे दाण्याचे साईज काय आता निघेल साधारण?
एका ह्याच्यामध्ये 45 ते 50,
पहिले करत होते, तुम्हाला काय फरक जाणवत आणि कशा पद्धती,
30-35 निघायची.
आणि शेतीची सुधारणा काय?
सुद्धा काही अडचण नाही. बिगर केमिकल असल्यामुळं भरपूर उत्पादन मिळतंय.
बरं, शेतकऱ्यांना काय सांगा?
शेतकरी तर लय खुश आहे. ती ज्यांनी मटेरियल घेतलंय ते माणसं म्हणतात हीच मटेरियल पाहिजे आपल्याला.
बरं, सदर क्षेत्र हे कुठं आलं?
ही इंदापूर तालुक्यामध्ये गोतंडी.
तुम्हाला आज पुण्यामधून तुम्ही आल्यात, तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये आज आपण शेतीमध्ये नवीन नवीन बदल करतोय. तर आज आपण जे कांद्याचे प्लॉट बघितले, त्याच्यानंतर ऊसाचा बघितला आणि आज हा आपण गव्हाचा प्लॉट बघितला. तर तुमच्या रासायनिकच्या पद्धतीने आपण जे करत होतो आणि आता हे जे ऑर्गॅनिक ग्रीन प्लॅनेटचे आपण उत्पादन वापरतोय, त्याच्या दृष्टीने काय दिसतंय?
डबल उत्पादन आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
वस्तूची क्वालिटी
जी ऊसाची जी क्वालिटी मी एवढी बघितली नव्हती भारी, एवढी क्वालिटी बघितली आणि गव्हाची पण आज क्वालिटी बघितली, एक नंबर क्वालिटी आणि डबल उत्पन्न निघतंय, ते पण बिना बिना केमिकलचं.
कांद्याच. आणि आज आपण जे रासायनिक शेतीकडून जो आपण एक रासायनिकला एक पर्याय म्हणून आपण ऑर्गॅनिक शेती किंवा सेंद्रिय शेतीच्या दृष्टिकोनातून विचार करतोय, पुण्यात मध्ये असे जे प्रयोग जर झाले तर लोकांचं जीवनमान आणि त्यांची आरोग्याची स्थिती किती चांगली होऊ शकेल?
भरपूर चांगली होऊ शकते.
सदर प्लॉटची वाढ जी आहे हे एक सलग आहे, कुठे कमी जास्त नाही.
एक सलग घ्या.
वस्तूचा दर्जा, त्याच्यानंतर त्याचं उत्पादन आणि जे शेतीची सुधारलेली परिस्थिती हे बरंच काही सांगतंय. आणि या दृष्टिकोनातनं फार चांगलं.
green planet कंपनीचं एक नंबर रिझल्ट बसतात.
सदर हे उत्पादन तुम्ही किती महिन्यापासून वापरता?
कमीत कमी 2 ते 2.5 वर्ष झाले वापरतोय ती.
प्रत्येक वर्षी जमिनीची सुधारणा होते आणि उत्पादन तशाच पद्धतीने वाढत आहे.
सुधारणा होऊन भरपूर भारी, एक नंबर. ब्लूमची फवारणी केलेली आहे, वरून मारलेली आहे फवारणी.
असेच फवारणी आणि असेच उत्पादनाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला शुभेच्छा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही जमिनीची जी खतं जी आहेत, जी ग्रीन प्लॅनेटच्या दृष्टिकोनातून भूमी पॉवर आहे, त्याच्यानंतर नायट्रेट आहे, त्याच्यानंतर पोटॅश आहे, ते पण वापरा, चांगले रिझल्ट येतील. जमीन चांगली करा, उत्पादनं चांगली येतील. धन्यवाद.